नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी अक्षय बाळासो कुंभार आज आपल्या गणितच्या क्लासमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतोय. तर बघा, आपलं जे प्रकरण पहिलं चालू आहे दोन चलातील रेषीय समीकरणे, त्यामध्ये काही महत्त्वाचे एक्झाम्पल आपण या ठिकाणी बघत आहोत. तर त्यापैकी हे एक एक्झाम्पल आहे जे आता आपण बघायचं आहे. बघा हा विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला ह्या एक्झाम्पलमध्ये पहिल्यांदा सर्वप्रथम तुम्ही काय करायचं, हे एक्झाम्पल आहे त्या पद्धतीने मांडून घ्यायचं. म्हणजे काय एक्झाम्पल आहे बघा, तुम्ही उकल म्हणा. एक्झाम्पल काय, नव्याण्णव नव्याण्णव एक्स अधिक एकशे एक वाय बरोबर चारशे नव्याण्णव. दुसरं इक्वेशन काय आहे, एकशे एक एक्स अधिक नव्याण्णव वाय बरोबर किती मिळते तुम्हाला, पाचशे एक. मी पेन चेंज करतो आणि काही गोष्टी तुम्हाला दाखवतो. बघा या ठिकाणी हे किती आहे, हे नव्याण्णव, तसं इथं नव्याण्णव आहे आहे इथे किती आहे, एकशे एक आहे, तसं इथे एकशे एक आहे. म्हणजे क्रॉसमध्ये क्रॉसमध्ये समान आहे. कसं आहे, क्रॉसमध्ये समान आहे. आणि जर क्रॉसमध्ये समान असेल तर पहिल्यांदा मी सांगतो ते लक्षात ठेवा, पहिला या दोघांची बेरीज करायची, मग वजाबाकी करायची, मग परत बेरीज करायची, मग तुम्हाला एक्स किंवा वाय यापैकी काहीतरी मिळून जाईल. तर चला पहिल्यांदा आपण बेरीज करूया. ह्याला काय करायचं, याला समीकरण एक, याला समीकरण दोन मांडायचं. हां, इथं म्हणायचं काय म्हणायचं, समीकरण एक अधिक समीकरण दोन करू. लक्षात आलं? आता समीकरण एक काय आहे, समीकरण एक आहे बघा, नव्याण्णव एक्स अधिक एकशे एक वाय बरोबर चारशे नव्याण्णव.
हां, आणि दुसरं समीकरण काय आहे? एकशे एक एक्स अधिक नव्याण्णव वाय बरोबर पाचशे एक. आता ही दोन समीकरणं आहेत आणि ह्या दोघांची काय करायचे आहे, काय करायचे तुम्हाला बेरीज करायची आहे. बेरीज करत असताना कोणत्याही पद्धतीचा चिन्हामध्ये फरक पडत नाही बाळांनो. बरं, एकशे एक अधिक नव्याण्णव किती झालं? दोनशे. किती येते? दोनशे एक्स अधिक एकशे एक अधिक नव्याण्णव दोनशे वाय. आणि बघा चारशे नव्याण्णव अधिक पाचशे एक किती झालं? एक हजार. आता ह्या ठिकाणी तुम्ही एक्झाम्पलमध्ये बघितलं तर प्रत्येक ठिकाणी तुम्हाला हे दोनशे, इथं दोनशे आहे आणि या हजारमध्ये सुद्धा दोनशे आहे. म्हणजे ह्या प्रत्येक ह्याला तुम्ही कितीनं भागू शकताय? दोनशेनं भागू शकताय. मग बघा ह्याला समजा मी दोनशेनं भागलं की किती येणार इथं? एक्स राहणार अधिक ह्याला पण दोनशे वायला दोनशेनं भागलं की काय राहणार? वाय राहणार. आणि या एक हजारला जर दोनशेनं भागलं म्हणजे बघा एक हजार इथं मी बाजूला घेतो, हां, एक हजार भागिले दोनशे, ह्या शून्य ह्या दोन शून्याला ह्या दोन शून्य गेल्या आणि बे की बे बे पंचे दहा, म्हणजे एक्स अधिक वाय बरोबर इथे किती येणार आहे? पाच येणार आहे. आणि हे इक्वेशन तुम्ही किती मानायचं? तीन मानायचं. लक्षात आलं का मी काय केलं ते? तशाच पद्धतीनं तशाच पद्धतीनं आता काय करायचं, मी इथं मी इथं एक रेष मारतो, हां, आणि ह्या दोघांची काय करतो? बेरीज करतो. सॉरी, आता बेरीज झालेली आहे म्हणजे ही आपण बेरीज ही बेरीज आपण करून घेतली. आता काय करून घेऊया, तिची वजाबाकी करून घेऊया. लक्षात आलं? म्हणजे बघा काय येतंय, समीकरण परत एक वजा समीकरण दोन करू. हां, तुम्ही खाली घ्यायचं बरं का, मी पुढे घेतले, तुम्ही काय करायचं खाली घ्यायचं. समीकरण एक काय आहे आता बघा इथं समीकरण एक काय आहे? नव्याण्णव एक्स अधिक एकशे एक वाय बरोबर चारशे नव्याण्णव. दुसरं समीकरण काय आहे? एकशे एक एक्स अधिक बघा नव्याण्णव वाय बरोबर किती मिळते तुम्हाला? पाचशे एक.
आणि ह्या दोघांची काय करायचे आहे या ठिकाणी वजाबाकी. वजाबाकी करत असताना इथं हे एकशे एक अधिक आहे ते काय कसं होते वजा, हे नव्याण्णव अधिक आहे ते कसं होते वजा, आणि पाचशे एक अधिक आहे ते कसं होतंय वजा. म्हणजे इथं काय होतं चिन्ह त्यांची बदलतात. आता बघा ह्या नव्या म्हणजे एकशे एक मधनं नव्याण्णव गेलं, किती उरलं दोन उरले. बघा नव्याण्णव शंभर आणि एक एकशे एक, हां म्हणजे दोन. पण आता इथे एकशे एकला चिन्ह कुठलं झालंय वजा झालंय, त्यामुळे मोठ्या संख्येचं चिन्ह म्हणजे इथे किती येणार वजा दोन एक्स. आता इथे एकशे एक मधनं नव्याण्णव गेले दोन उरले, पण इथं मोठी संख्या एकशे एक आहे त्याचं चिन्ह कुठलं आहे अधिक आहे, म्हणजे इथं काय होणार अधिक किती येणार दोन एक्स सॉरी दोन वाय, काय येणार इथं दोन वाय बरोबर. आता इथं पाचशे एक मधनं चारशे नव्याण्णव गेलं, हां किती उरतंय पाचशे एक मधनं नव्याण्णव गेलं किती उरतंय सांगा. इथं पण किती उरतंय वजा दोन उरतंय. बघा इथे मी किती घेतो वजा दोन. ओके आता बघा इथं दोन आहे, इथं दोन आहे, इथं दोन आहे. मी सगळीकडचं काय करतो दोन काढून टाकतो, म्हणजे उरतंय किती मला एक्स, इथं वजा एक्स आहे हे वजा राहणार आहे, अधिक वाय बरोबर वजा एक, म्हणजे दोनला दोन न भागलं की किती येते उत्तर एक येते. आणि हे याला इक्वेशन मी किती म्हणतो, याला इक्वेशन मी म्हणतो तीन झाले आता चार. बघा लक्षात घ्या इक्वेशन एक दोन मग तीन चार. आता परत बेरीज झाली मग वजाबाकी झाली, परत तुम्हाला मी काय सांगितले बेरीज करायला, पण बेरीज करायची कुणाची आता ह्या तीनची आणि ह्या चारची, ह्या दोघांची काय करायची बेरीज करायची. बघा ते आपण खाली करूया. म्हणा काय म्हणायचं या ठिकाणी बघा समीकरण किती घेऊया तीन अधिक समीकरण किती घ्यायचं चार करू. लक्षात आलं तुम्हाला समीकरण तीन आणि चारचे काय करायचे बेरीज करायचे. मग समीकरण तीन काय आहे ते पहिलं इथे लिहून घ्यायचं, म्हणजे एक्स अधिक वाय बरोबर किती पाच आणि वजा एक्स अधिक वाय बरोबर वजा एक. आणि ह्या दोघांचे काय करायचे? बेरीज करायचे. बेरीज करत असताना खालचे चिन्ह बदलत नाहीत. इथं आपण वजाबाकी केली समीकरण चारसाठी, ती खालची चिन्ह बदलले. आता इथं अधिक एक्सला हे वजा एक्स गेलं, हे वाय हे वाय काय झालं? दोन वाय झालं, वाय वाय दोन वाय. आणि ह्या पाचमधनं हा वजा एक गेलेला आहे, मग किती उरलं? चार उरलं. ओके, म्हणजे वाय बरोबर किती येणार? वाय बरोबर हे दोन गुणिले आहे, तिकडे कसं होतंय? भागिले, म्हणजे दोन न चारला भागलं की बेदुनी चार येणार, म्हणजे वाय बरोबर तुम्हाला किती मिळणार? दोन. आणि वाय मिळाल्यानंतर त्याला काय प्रॉब्लेम करायचा? चौकोन आखायचा. हां, आता मिळालेलं वाय समीकरण कितीमध्ये ठेवूया? मी तर रेष महत्वाने लिहितो पुढं. बघा लक्षात घ्या, समीकरण तीन मध्ये ठेवूया. समीकरण बघा, हे तर तिसरं समीकरण आहे, तिसरं समीकरण, या तिसऱ्या समीकरणामध्ये समीकरण तीन मध्ये समीकरण तीन मध्ये मध्ये वाय बरोबर दोन ठेवू. मग समीकरण तीन काय आहे बघा, एक्स अधिक वाय बरोबर पाच. एक्स किती आहे? एक्स आपल्याला काढायचा आहे, म्हणजे एक्स अधिक वाय, वाय किती आहे? दोन आहे, बरोबर पाच. आता हे दोन अधिक आहे, तिकडे कसं होतंय? वजा होतंय, त्यामुळे एक्स बरोबर तुम्हाला काय मिळतो? एक्स बरोबर पाच वजा दोन, एक्स बरोबर किती मिळाला? तीन. एक्स बरोबर तुम्हाला किती मिळाला? तीन. आणि मग शेवटला तुम्ही अशी उकल खाली लिहू शकताय. बघा मी इथे लिहितो, काय म्हणायचं परत शेवटला, उकल बरोबर एक्स वाय बरोबर किती ते एक्स किती आहे? तीन, आणि वाय किती आहे? दोन. आणि ते तुम्ही अशा पद्धतीनं लिहून पूर्ण करू शकता. लक्षात आलं बाळांनो गणित? अशा पद्धतीचं एक्सरसाइजमध्ये एक एक्झाम्पल आहे आणि सोडवून दिलेलं एक एक्झाम्पल आहे. अशी दोन एक्झाम्पल बाळांनो तुम्ही काय करायचे आहे, परत सोडवायचे आहे. आणि ती सोडवून माझा व्हॉट्सअप नंबर तुम्हाला माहीत आहे, त्या व्हॉट्सअप नंबरवर टाकायचे आहे. तुम्हाला जर काय प्रॉब्लेम येत असेल तर तो सुद्धा तुम्ही त्या ठिकाणी टाकू शकता. लक्षात आलं? काय अडचण अडचण असेल तर तुम्ही मला विचारू शकता. चालतंय, धन्यवाद मित्रांनो.